गेल्या काही वर्षात गॅस सिलेंडरच्या किमती वाढतच चालल्या आहेत. काल परवापर्यंत 600 ते 700 रुपयांना मिळणारा सिलेंडर आता 1200 रुपयांच्या घरात पोहोचला आहे. आणि येत्या काळात तो आणखी वाढेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या वाढत्या महागाईसमोर सामान्य माणसानं जगायचं तरी कसं, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. पण या समस्येवर एका महिलेनं खतरनाक जुगाड शोधून काढलाय. तिनं अशी एक कुकिंग ट्रिक शोधलीये की त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त गॅस आणि पैसे दोन्ही वाचवू शकता. चला तर मग पाहूया गॅस वाचवण्याचा देसी जुगाड. जुगाड करण्याच्या बाबतीत भारतीयांचा हात कोणीच धरू शकत नाही, कारण कितीही मोठी अडचण समोर आली तरी भारतीय लोक जुगाड करून त्या समस्येवर तोडगा काढतात. हाच जुगाड पाहा ना, महिलेनं गॅस वाचवण्यासाठी आपल्या कुकिंग टेक्निकमध्ये एक अनोखा बदल केलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कुकरमध्ये कुठलासा पदार्थ तयार होत आहे. या पदार्थामधून गरमागरम वाफा येत आहेत. महिलेनं त्याच वाफेचा उपयोग दुसरा पदार्थ तयार करण्यासाठी केला. तिनं या कुकरवर एक कढई ठेवली आणि या कढईमधील तेल गरम होताच तिनं छान पुया तळून काढल्या. म्हणजे एका बाणात तिनं दोन पक्षी मारले. भाजी करण्यासाठी जो गॅस खर्च झाला त्याच गॅसवर तिनं पुया देखील तळून काढल्या. हा व्हिडिओ rekha_sharma.001 या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे.